अलीकडेच प्रतिष्ठित FIH पुरस्कार कोणी जिंकलेला आहे? योग्य उत्तर असणार आहे सविता पुनिया. प्रसिद्ध झालेल्या स्किल रिपोर्ट 2024नुसार भारतात काम करण्यासाठी सर्वात पसंतीचे राज्य कोणते बनलेले आहे? योग्य उत्तर असणार आहे केरळ. बाब यांना कोणत्या भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाला आहे? कोणत्या भाषेतील? उर्दू भाषेतील. भारताकडून ऑस्कर 2024साठी पाठवण्यात आलेला 2018 एव्हरीवन is hero हा चित्रपट कोणत्या भाषेतील आहे? योग्य उत्तर असणार आहे मल्याळम. बँक ऑफ बरोडाच्या अहवालानुसार सर्वाधिक महागाई असलेल्या देशाच्या यादीत भारत जगात कितव्या क्रमांकावर आहे? कितव्या क्रमांकावर आहे? तिसऱ्या क्रमांकावर आहे. भारत महागाई दरात किती टक्के आहे? 5.6%. केंद्र सरकारच्या अहवालानुसार देशात कोणत्या राज्यात सर्वाधिक कारागृहाची संख्या आहे? योग्य उत्तर असणार आहे कोणतं राज्य आहे? राजस्थान. ग्रामीण विकास मंत्रालयाने स्वयंसहायता गटाची पोच वाढवण्यासाठी कोणाशी करार केलेला आहे? योग्य उत्तर असणार आहे जिओ मार्ट. टागोर साहित्य पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? योग्य उत्तर असणार आहे सुकृता पॉल.
2023 या वर्षात कोणत्या देशाचा क्रिकेट संघ आंतरराष्ट्रीय एकदिवसीय सामन्यामध्ये सर्वाधिक षटकार ठोकणारा संघ ठरला आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे भारत. डॉक्टर सादिका नवाब यांना कोणत्या भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाला आहे? योग्य उत्तर असणार आहे कोणत्या भाषेतील? उर्दू भाषेतील. त्यांना राजदेव की आमराई या कादंबरीसाठी पुरस्कार जाहीर झालेला आहे. आंतरराष्ट्रीय महामारी तयारी दिन कधी साजरा करण्यात आला आहे? कधी साजरा करण्यात आला आहे? 27 डिसेंबर. PY 23 NREGSमध्ये महिलांचा सहभाग किती वाढलेला आहे? किती टक्क्याने वाढलेला आहे? 59 टक्क्याने. अलीकडे 1500हून अधिक लोकांनी तबला वाजवून गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड कुठे केला आहे? योग्य उत्तर असतं आहे ग्वाल्हेर. भारताने कोणत्या देशाकडून खरेदी केलेल्या कच्च्या तेलासाठी रुपयात पैसे दिले आहे? योग्य उत्तर असणार आहे UAE.